आली आली मित्रांनो, एकदम जबरदस्त सिडान कार आलेली आहे. सिंगल ओनर मध्ये Z X I Ritz,
pure petrol मध्ये गाडी दोन हजार अकरा एंडिंगची एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
सेवन सीटर गाडी अर्टिगा,
दोन हजार बारा एंडिंगची पेट्रोल प्लस सीएनजी गाडी तीन लाख साठ हजार रुपये.
होंडा सिटी सनरूफवाली,
दोन हजार चौदाची डिझेल इंजिन मध्ये होंडा सिटी व्ही एक्स म्हणजे टॉप मॉडेल गाडी तीन लाख ऐंशी हजार रुपये. ही दोन हजार तेराची व्ही म्हणजे टॉप मॉडेल होंडा सिटी तर चोपन्न हजार चाललेली सिंगल ओनर शोरूम हिस्ट्री गाडी तर तीन लाख पंचवीस हजार रुपये.
होंडा अमेज,
ही दोन हजार चौदाची गाडी डिझेल इंजिन मध्ये सिंगल ओनर गाडी फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपये.
Z X I Swift,
दोन हजार सातची सत्तावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर एक लाख तीस हजार रुपये.
पेट्रोल मध्ये पोलो,
दोन हजार दहाची दोन हजार तीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर एक लाख सत्तर हजार रुपये.
लिनिया,
दोन हजार अकराची डिझेल इंजिन मध्ये वीस बावीसचा मायलेज असणारी गाडी एक लाख वीस हजार रुपये.
पेट्रोल मध्ये वर्ना,
दोन हजार अकराची S X top end model एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
कोरोला,
ही दोन हजार दहाची दोन हजार तीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर प्युअर पेट्रोलमध्ये टॉप एंड मॉडेल गाडी दोन लाख पंचवीस हजार रुपये.
तिसरी पोलो,
दोन हजार चौदाची प्युअर पेट्रोलमध्ये पोलो एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
सँट्रो,
ही दोन हजार आठची अठ्ठावीस पर्यंत all paper clear petrol plus C N G गाडी नव्याण्णव हजार रुपये.
सँट्रो,
दोन हजार आठची अठ्ठावीस पर्यंत paper clear petrol plus C N G गाडी एक लाख दहा हजार रुपये.
तिसरी सँट्रो,
ही दोन हजार सातची सत्तावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर सिंगल ओनरमध्ये गाडी ऐंशी हजार रुपये.
petrol plus C N G Swift,
दोन हजार सातची सत्तावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर एक लाख पस्तीस हजार रुपये.
होंडा सिटी,
ही दोन हजार सातची प्युअर पेट्रोलमध्ये सत्तावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर नव्याण्णव हजार रुपये.
पेट्रोल मध्ये वेंटो,
ही दोन हजार अकराची प्युअर पेट्रोलमध्ये हायलँड टॉप एंड मॉडेल गाडी एक लाख ऐंशी हजार रुपये. ही दोन हजार अकराची डिझेल वेंटो असणारे हायलँड म्हणजे टॉप मॉडेल असणार, मला वीस बावीसचा मायलेज भेटून जाईल. तर ही गाडी आपण देणार फक्त दोन लाख दहा हजार रुपये.
पेट्रोल मध्ये पोलो,
ही दोन हजार तेराची हायलँड टॉप एंड मॉडेल दोन लाख वीस हजार रुपये.
रिट्स,
दोन हजार सोळाची पेट्रोल प्लस सीएनजी गाडी दोन लाख पन्नास हजार रुपये.
सेवन सीटर गाडी एन्जॉय,
दोन हजार चौदाची सिंगल ओनरमध्ये फक्त ऐंशी हजार चाललेली दोन लाख दहा हजार रुपये.
इंडिका विस्टा,
दोन हजार चौदाची डिझेल इंजिनमध्ये वीस बावीसचा मायलेज असलेली गाडी एक लाख पंचवीस हजार रुपये.
ओमनी,
दोन हजार सातची सत्तावीस पर्यंत paper clear petrol plus C N G alloy व्हीलवाली गाडी असणार एक लाख दहा हजार रुपये.
I ten.
ही दोन हजार आठची अठ्ठावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर अलॉय व्हीलवाली पेट्रोल प्लस सीएनजी गाडी ही देणार फक्त एक लाख पस्तीस हजार रुपये.
स्टॉकमध्ये तीन I twenty आले आहेत. सर्वात पहिली
ही दोन हजार दहाची पेट्रोल प्लस सीएनजी गाडी तीस पर्यंत ऑल पेपर हे आष्टा मॉडेल एक लाख ऐंशी हजार रुपये.
I twenty,
ही दोन हजार बाराची स्पोर्ट्स एअरबॅगवाली गाडी प्युअर पेट्रोलमध्ये एक लाख पन्नास हजार रुपये.
तिसरी I twenty,
ही दोन हजार बाराची पेट्रोल प्लस सीएनजी गाडी एल ई डी सेफमध्ये तर दोन लाख पन्नास हजार रुपये.
डिझेलमध्ये फोर्डची फिगो.
ही दोन हजार बाराची डिझेलमध्ये गाडी टॉप एंड मॉडेल एक लाख चाळीस हजार रुपये.
आली आली मित्रांनो, एकदम जबरदस्त सिडान कार आलेली आहे. पन्नास हजार, फक्त पन्नास हजार तुम्हाला ही रेड ब्युटी मिळणार आहे.
ही दोन हजार पाच एंडिंगची गाडी, गाडीची ऑल पेपर क्लिअर आहे, इन्शुरन्स वगैरे एक वर्ष असणार आहे, तर पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार मित्रांनो तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. एम एच बारा मध्ये गाडी असणार आहे. कुठे? न्यू आकाश मोटर्स मध्ये.